आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर बार असोसिएशनचे सचिव ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर रोजी सोलापूर बार असोसिएशनच्या हॉलमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास बार असोसिएशनचे पदाधिकारी, ज्येष्ठ आणि कनिष्ठ वकील तसंच मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी युवा विधिज्ञ ॲडव्होकेट मयूर खरात यांनी नव्या पिढीतील वकिलांसाठी ॲडव्होकेट हिंगमिरे हे आदर्श आहेत असं सांगितलं. बार असोसिएशनचे माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष पाटील यांनी सचिव म्हणून त्यांच्या कार्यकाळामध्ये बार असोसिएशननं अनेक विधायक उपक्रम राबवले असे गौरवोद्गार काढले. ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट बापूसाहेब देशमुख यांनी संघटनाशीलता आणि सहकार्याची भावना टिकवून ठेवण्याचं काम ॲडव्होकेट हिंगमिरे यांनी केलं असल्याचं प्रतिपादन यावेळी केलं. तर चॅरिटी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट खतीब यांनी वकिलांच्या सामाजिक प्रश्नांबाबत त्यांचा दृष्टिकोन नेहमीच विधायक राहिलाय असं सांगितलं. सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव यांनी सचिव म्हणून ॲडव्होकेट हिंगमिरे यांनी संघटनेच्या प्रगतीसाठी केलेल्या कार्याचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट उमेश भोजने, ॲडव्होकेट संजय गायकवाड, ॲडव्होकेट मोहन पवार, ॲडव्होकेट अनिल माळगे, ॲडव्होकेट लक्ष्मण म्हेत्रे, ॲडव्होकेट गोविंद पाटील, ॲडव्होकेट संदेश कुलकर्णी, ॲडव्होकेट संजय पवार, ॲडव्होकेट अविनाश कडलासकर तसंच इतर ज्येष्ठ आणि कनिष्ठ वकील बांधव बहुसंख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहसचिव ॲडव्होकेट मीरा प्रसाद यांनी केलं. अखेर कार्यक्रमास उपस्थित सर्वांनी एकत्रितपणे वाढदिवस साजरा केला आणि आपुलकीचं वातावरण यावेळी अनुभवलं. या कार्यक्रमामुळे बार असोसिएशनचा हॉल परिसर आनंद, उत्साह आणि स्नेहभावनेनं भरून गेला होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.